हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. कशा आहे सगळेजण? सर्वप्रथम सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, हो का, हे गाय आहे आमची. ही समोरून बघा, हिची पूजा वगैरे दररोज असते, दररोज आंघोळ असते ह्या गायीची. तर बघा, सूर्य कसा उगवायला लागलाय, उगवलायच. तर बघा, हो का, असं आमचं घर आहे. बघा, हे पण आमचंच आहे पलीकडलं. हे आमची देवाची सेपरेट रूम आहेत. आमच्यात देवाला खूप मानलं जातं. सकाळ सकाळ गाईची पूजा पण केली जाते. सकाळी पहाटे 3 वाजता माझे पप्पा उठून आरती करत असतात. 5 वाजेपर्यंत सगळी आरती वगैरे होते, सगळं फ्रेश फ्रेश सकाळ सकाळी. बघा, माझा भाऊ कसा करायला लागलाय. बाळावर बघ, हो का, घेऊन बस म्हणतंय सारखं. वर बघ सोन्या. बघा कसं रडतंय बघा. बघा, इथं दुसरं दुसरं यायले. दादू, ह्याला दादा म्हणतो आम्ही. काय झालं बाळा? बघा, हे कसं म्हणत, काय म्हणते बघा. बाळा, काय रा? हे मकर संक्रांत आहे, सण आहे म्हणून सकाळ सकाळ रांगोळी काढले बघा. इथं आमच्या आजीनं सारून काढलंय. हे बघा, सगळी बच्चे पार्टी कशी खेळायला लागले. बघा, हे माझा भाऊ किती गोड हसतो बघा. हस रे बाळा. ए, इकडे बघ सोन्या. तर आज बघा, हे बॉलमध्ये काठी, बॉलमध्ये काठी खुपसले एका साईडने आणि त्या भावाला दिल्या. बघा कसं घेऊन फिरते. हे बघा, माझ्या काकाची मुलं बसले इथं. आता आता आज आमच्यातला गॅस संपलाय बघा. सण आहे, सगळं हे करायचं आणि गॅस संपलाय. तर आता हे शेड आमचंच आहे बघा. ह्या शेडमध्ये आता स्वयंपाक सकाळ सकाळी पप्पांना डबा द्यावा लागतोय म्हणून स्वयंपाकासाठी तापवलेली. त्यामुळं आमची आंघोळ लवकर झाली, पण ह्या छोट्यांचं आज राहिलं. त्यामुळं हो का, ह्यांना पाणी तापवायला लागले ही इथं. आता ह्यांना पाणी तापून आंघोळ घालायची फ्रेश फ्रेश. सणा दिवशी पारुसं कसं ठेवायचं? अगा, ही वैरण वैरण आहे गुरांसाठी, गाईसाठी. हिरवीगार दिसते बघा. बघा, हे बाळूमामाचं मंदिर आहे आमच्या.
इथं बाळूमामा असतोय. हे उमरीचं झाड आहे. हो का, ह्याच ठिकाणी माझ्या भावाला करंट लागला होता बघा. हे तार आहे का, ह्या ताराला धरलं होतं त्यानं मित्राला बोलत बोलत. आणि हो का, इथं ती ह्या इथं ह्या ठिकाणी त्याला हे दिलं होतं, त्यामुळं खाली आर्टिंग काय नव्हती, त्यामुळं सहजच करंट लागला. त्यामुळे आता वर बांधून ठेवले. हे बघा, मी सुरू केले त्याची इथं पूजा करायला, गंध वगैरे लावून. एक भाऊ त्या बहिणीसाठी काय असतो हे ज्याला भाऊ नाही त्याला विचारायला पाहिजे. आपला मोठा भाऊ एका बहिणीच्या पाठीशी असणं म्हणजे एक आधारस्तंभ आहे. कधीही कोणतीही अडचण आली तर आपला भाऊ आपल्या उपयोगी येत असतो. आपला ते आपलाच असतो शेवटी. हे पण आहेत, हे पण माझेच आहेत, पण हे अजून लहान आहेत ना हो.
गुटी गुटी ढमडा ढमडा ढमडा.
हे बघा, हे झाड आहेत बघा, हे कसे खेळते बघा. तेव्हा पप्पाला हाक मार बाळा. तो का ती दीदीला हाक मार, दीदीला हाक मार बाळा. तू पप्पाला हाक मार, पप्पाला हाक मार. पप्पा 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 आलं म्हणतंय बघा. पप्पा कुठं आलं नाही तर तरी बी म्हणतंय. तर हे अशा प्रकारचं आमचं घर आहे बघा. प्रत्येकाच्या घरात तर राडा असतायच, सेम आमच्या पण घरात तसंच आहे. कसं वाटतंय हे घर बघून? कसे झाडे बघा आमच्या घरात. आम्ही झाडं तोडत नाही. आजच्या जगामध्ये ऑक्सिजनची खूप गरज आहे आणि झाडं नसतील तर आपल्याला ऑक्सिजन कसा मिळणार? त्यामुळे मित्रांनो, तुम्हालासुद्धा सगळेजण आपण वाढदिवसा दिवशी काय करतो, तो आपला स्पेशल दिवस असतो मान्य, एन्जॉय करतो, पैसे वेस्ट करतो. त्याऐवजी आपण जर एखाद्या ठिकाणी दोन झाडं लावले आणि त्याचं जर संगोपन केलं तर आपल्या कायम लक्षात राहील, हे आपण लावलं आहे, आपल्या वाढदिवसा दिवशी लावलं आहे म्हणून ते. आणि आपल्यालासुद्धा परिसरामध्ये उपयोगी ठरू शकतं ते. ऑक्सिजनचा साठा कमी आहे आजकालच्या जगामध्ये, ऑक्सिजन मिळू शकतो आपल्याला त्या झाडापासून. फक्त ऑक्सिजनच नाही तर ते झाड आपल्याला सावली देतं, फळं देतं, फुलं देतं.
तर चला बाय मित्रांनो, मी पण आता माझ्या भावांना आंघोळ घालते आणि काम बघते जरा. चला बाय मित्रांनो, मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा अजून एकदा.